लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
नाशिक महापालिकेसाठी 100 प्लसचा नारा देणाऱ्या भाजपने एक एक करून सर्वच पक्षातील प्रमुख चेहऱ्यांना आपल्या तंबूत आणून सत्तेसाठीची गोळाबेरीज करण्यास सुरू केली असून सत्तेसाठीची गोळाबेरीज करण्यास सुरुवात केली असून यातील सर्वात प्रमुख अंक गुरुवारी पाहायला मिळाला. भाजपाने उद्धव सेना, मनसे आणि काँग्रेस अशा सर्व पक्षीय नेत्यांचा भाजपात समावेश केला आहे. गुरुवारी झालेल्या प्रवेश सोहळ्यात माजी आमदार नितीन भोसले, वैशाली भोसले, शाहू खैरे, माजी महापौर विनायक पांडे, ऋतुराज पांडे, आदिती पांडे, अनिता पांडे, यतीन वाघ, दिनकर पाटील, लता पाटील, अमोल पाटील यांच्या हाती जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी कमळ दिले. यावेळी आमदार राहुल ढिकले, आमदार सीमा हिरे, शहराध्यक्ष सुनील केदार, लक्ष्मण सावजी, विजय साने, बाळासाहेब सानप आदी उपस्थित होते.
भारतीय जनता पक्षासारख्या एका मोठ्या पक्षामध्ये त्यांनी आज प्रवेश केलेला आहे, मुख्य प्रवाहामध्ये प्रवेश केलेला आहे. आपण बघता राज्यभर किती मोठ्या संख्येमध्ये प्रवेश भारतीय जनता पक्षामध्ये कार्यकर्ते करतायत. जुने कार्यकर्ते, काँग्रेसचे अनेक वर्षांपासूनचे कार्यकर्ते, सुरुवातीपासूनचे कार्यकर्ते आहेत. दोन दोन तीन तीन परिवार त्यांचे काँग्रेसमध्ये राहिले, ते सुद्धा या पक्षामध्ये प्रवेश करतायत. आणि याचं कारण हेच आहे की त्यांचा भारतीय जनता पक्षावर विश्वास आहे, आपल्या नेतृत्वावर विश्वास आहे. देशामध्ये माननीय मोदीजी आहेत, राज्यामध्ये माननीय देवेंद्रजी आहेत. त्यांच्या कामावर, त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून अनेक जण आज या पक्षामध्ये प्रवेश करतायत. मला पत्रकारांनी बाहेर विचारलं, तुम्ही नाशिक म्हटलं कोणी राहिलं असेल तर तुम्ही सांगा, आम्हाला तर कोणी दिसत नाहीये. ते प्रमुख सगळे पदाधिकारी होते, ते वर्षानुवर्ष नगरपालिकेमध्ये निवडून येत होते, महापालिकेमध्ये निवडून येत होते, या ठिकाणी आमदारकीला सुद्धा होते, आमदारही होते. असे सर्वजण आज या पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. आणि याचं मुख्य कारण करता पुन्हा सांगेल की ज्या गतीने देश पुढे चाललेला आहे, ज्या गतीने आपला विकास चाललेला आहे देशाचा, मोदींचं नेतृत्व अतिशय कणखर नेतृत्व या देशाला मिळालेलं आहे आणि त्यामुळे सगळ्यांचा विश्वास पक्षावर आहे.
खूप मनापासून आनंद होतो आहे. गेली अनेक वर्ष ज्या परिसराचं मी नेतृत्व करतो तिथं तो जो परिसर आहे तो परिसर सर्व जाती धर्माच्या लोकांचा परिसर आहे आणि त्याच्यामुळे आमच्या गंगेपासून, पुरोहितांपासून तर जुन्या नाशकातल्या शेवटच्या कोपऱ्यापर्यंत हा जो सर्व बहुजन समाज आणि इतरही सर्व तर त्यांचं नेतृत्व करत असताना सर्व थरातल्या लोकांना न्याय मिळावा, त्यांची कामं व्हावीत, ह्या हेतूने आज प्रवाहाबरोबर राहणं गरजेचं आहे, त्यांची कामं होणं गरजेचं आहे आणि म्हणून आज हा निर्णय घेऊन आणि मी प्रवेश केला.
केंद्रात आणि राज्यात असलेलं सरकार लक्षात घेता शहर विकासाच्या दृष्टीने काही पावलं उचलणं गरजेचं होतं. निश्चितच आपल्याला माहिती असेल की शहरामध्ये नजीकच्या काळामध्ये सिंहस्थ कुंभमेळा आहे, त्याचं नियोजन सध्या सुरू आहे. त्या नियोजनाच्या दृष्टीने जी काही कामं सिंहस्थ कुंभमेळ्याच्या दरम्यान होतील ती कामं नाशिक शहराकरता कशी कायमस्वरूपी राहतील या दृष्टीने, त्याचप्रमाणे शहर विकासाच्या दृष्टीने जे कामं करणे अत्यावश्यक आहे त्या संदर्भात शहर विकास करण्याकरिता व त्यामध्ये सहभाग होण्याकरता आजचा हा प्रवेश आम्ही केलेला आहे.
जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.